शहर बदलतंय आणि राजकारण देखील. जुन्या पिढीनंतर नवीन पिढी देखील राजकारणात आता सक्रिय होऊ पाहते आणि आता यंदाच्या निवडणुकीत अनेक नवीन चेहरे देखील आता पुढे येताना दिसत आहेत. श्रीरामपूर नगरपालिकेचं राजकारण आता नवीन पिढीच्या हाताकडे जात असताना आपल्यासोबत Talk With Jayesh या कार्यक्रमात आता एक नवीन जे युवा आहेत, युवा उमेदवार आहेत, ते आता आपल्या सोबत आहेत. त्यांचं नाव आहे Sachin Randive. Sachin रणदिवेजी, आता आपण निवडणुकीला समोर जात आहात. ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीकडे कसं बघता आपण?
जसं आपण बोलले की आता ही युवा पिढींना संधी आहे. जसे काही काळापूर्वी एका पक्षाची लाट आलेली होती, तशी ही श्रीरामपूरमध्ये पहिल्यांदाच एक युवा लाट आलेली आहे आणि युवांना संधी मिळाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. असं तर भरपूर वर्षापासून जे जुने लोक होतेच, जे 25 वर्षापासून, 30 वर्षापासून, 40 वर्षापासून सत्ता भोगताय. मग जर युवा पिढींना संधी नाही देणार तर मग कोणाला देणार?
आपल्या घरात देखील यापूर्वी नगर सेवकपद होतं आणि आता त्याच भागातून आपण देखील उमेदवारी अर्ज भरला आहे, राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आहे. काय निवडणुकीला समोर जाताना काय आपण कोणती विकास कामे आहेत, कशा पद्धतीने आपण लोकांसमोर जाणार आहात?
आता लोकांचे भरपूर समस्या असतात. सगळ्या समस्या सॉल्व्ह जगात कोणताही नेता नाही करू शकत. तुम्ही मला असा नेता सांगा कोणता की त्यानं सगळ्या जनतेचे सगळ्या समस्या सॉल्व्ह केल्या. पण जनतेचे काही किरकोळ मागणी असतात, जसे त्यांच्या घराबाहेर होणारे दुर्व्यवस्था किंवा कचरा जो असतो तो साचणं झालं, मग त्याच्यानंतर पाण्याचे समस्या असतात, काहींचे ड्रेनेजचे समस्या असतात, काहींचे पाईपलाईनचे समस्या असतात, कोणाच्या रस्त्यांचे समस्या असतात. त्या समस्यांवर आपण काम कसं करतो आणि ते काम आपण नगरपालिकेतून कसं मान्य करून घेतो, कसं आपण अध्यक्षांना सांगून, CEO साहेबांना सांगून ते मंजूर करून घेतो आणि मंजूर झाल्यानंतर ते आपण कशा प्रकारे बनवतो त्या गोष्टी, ते खूप महत्त्वाचं असतं.
आता मागील 5 वर्षाचा टर्म आपण आपल्या घरात नगरसेवकपद होतं, त्यानंतर प्रशासकाचा काळ आला.
राईट.
पण ज्यावेळेस तुमच्याकडे जी 5 वर्षे होती, तुमची इच्छा असताना देखील एखादं काम असं होतं का की खरंच गरज म्हणजे इच्छा होती की हे काम झालं पाहिजे होतं, पण तसं झालं नाही, त्याची खंत वाटते मनात?
हो हो. आमच्या इकडे मागे सनी चौकाच्या मागे ना 2 टॉयलेट्स आहेत. त्या टॉयलेट्समध्ये काय झालं, ते आपल्याला पूर्ण करायचे होते, पण तिथं असं आहे का त्याला खेटूनच घरं आहेत मागे, त्याच्यामुळे तिथून त्या नालीचा प्रश्न खूप मोठा होता. तो प्रश्न खूप दिवसापासून पेंडिंग आहे. पण यंदा जर संधी मिळाली तर 100% मी सगळ्यात प्रथम तेच काम करणार आहेत का, तो प्रश्न सगळ्यात पहिले मला सॉल्व्ह करायचा.
आता माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की निवडणुका येतात, निवडणुका आली म्हणजे आश्वासनं येतात, लोकांना शब्द दिली जातात. आपण आपल्या निवडणुकीला कोणते आश्वासन हे जनतेला दिली, त्यातली कोणती पूर्ण झाली आणि कोणती अपूर्ण झाली?
मी पहिल्यांदाच निवडणुकीत उतरतोय आणि हे माझं पहिल्यांदाच मी राजकारणात आलो. याआधी मी कोणतंही राजकीय पद भोगलेलं नाही किंवा मी कोणतंही राजकीय काम केलेलं नाही. याआधी आमचे वडीलच होते, त्याआधी आमचे काका होते, आमचे काकी होते नगरसेविका. मी पहिल्यांदाच आलो आहे आणि राजकारणापेक्षा समाजकारण केलेलं कधी चांगलं आणि समाजकारणापेक्षा समाजाचं नेतृत्व कसं करता येईल आणि नेतृत्व करून समाजाला आपण काय शिकवू शकतो हे फार महत्त्वाचं असतं.
अनेक आरोप होतात नेत्यांवरती जे लोकप्रतिनिधी असतात की निवडणूक आले की पार दाराचे उंबरे झिजवले जातात, निवडणुकीत पार पाया पडायला जातात, पण 5 वर्षापर्यंत दिसत नाही. असे देखील आरोप आपल्यावर होतात का? आणि झाले असतील
होतात, नक्कीच होतात. असे आरोपांचा मी खूप वेळा सामना केला आहे. कसं असतं, प्रत्येक भागात प्रत्येक जवळचा किंवा विरोधकांचा कार्यकर्ता असतो, ते आपल्याला बदनाम करण्यासाठी असे रस्ताच सापळे की ज्याने आपण बदनाम होऊ आणि लोकांसमोर अशी आपली इमेज होईल की आपण काही कामच नाही केले, भले आपण काम केलेले असो. आता तुम्हाला सांगतो, एक गमतीचा भाग सांगतो. आता काही लोक माझ्याकडे आले, मला बोलले तुम्ही भागात आलेच नाही, तुम्ही भागात कामच नाही केले. 5 वर्षात जेवढे, म्हणजे मागील 25 वर्षात जेवढे कामं झाले नाही भागात, तेवढे आपण 5 वर्षात पूर्ण केलेले. आता तुम्हाला सांगतो, प्रत्येक मस्जिद झाली. आमच्या तिकडे एक मस्जिद आहे, मंदिरचा परिसर आहे, तिकडे आमच्या वडिलांनी सगळ्यात पहिले पिविंग ब्लॉकचे काम केले. त्याच्यानंतर गल्ली बोळाबोळामध्ये रस्ते झालेले. तुम्ही प्रभागात जावा तर तुम्ही सर्वे करताना तुम्हाला कळेल तिथं 5 वर्षात आपण किती रोडचे कामं केले. आणि प्रभाग क्रमांक 7 जो पूर्वीचा 11 होता, आता तो 7 आहे. त्याच्यात एक अ भाग येतो आणि एक ब येतो. म्हणजे मागच्या वेळेस पण सेम होतं, जसं आता 2 नगरसेवक आहेत, मागच्या वेळेस पण सेम होतं, एक अ येतो आणि एक ब येतो. तर अ म्हणजे एक त्याला दलित निधी येतो, कारण की तिकडं सगळे समाजाचे लोक असतात.
दलित वस्तीचा निधी येतो.
हा, तर दलित वस्तीचा जो निधी येतो ना, तो शासनाकडून एक चांगल्या प्रमाणात येतो, का दलितांसाठी चांगला उपयोग झाला पाहिजे.
हा,
तर श्रीरामपूरमध्ये सगळ्यात जास्त निधी आला असेल मला वाटतं, मला कल्पना नाही पण तरी सांगतो तुम्हाला, 6.5 कोटी रुपयांचे आपण दलित निधींचे काम आपण केलेले प्रभागात, ज्यात अ मध्ये माझे वडील होते ना, त्यात आपण ते कामं केलेले, त्यात भरपूर काम आहेत.
ज्याच्यामध्ये काय काय होतं?
ते बोललो ना तुम्हाला, हेवी जाळी बसवले आपण याच्यासाठी, आपण नाल्यांसाठी जे हेवी जाळे आपण बसवले, सगळ्यात हेवी काम जे आपण केलेले ना ते प्रभाग 6 मध्ये केलेले आहे. आणि जनतेसमोर आपण याच कामांच्या जोरावर जाणार आहोत.
आता या निवडणुकीला सामोरे जात असताना आता प्रभागमध्ये आपण फिरतायत, आम्ही काही सर्वे केला, आमचे काही लोक जे माहिती गोळा करतात की अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याच्यावर म्हणतात लोक आता काही कामं शिल्लक आहेत किंवा यांना काय समजतं. आता तो तुमच्या बाबतीत अशी माहिती मिळाली की जेव्हा तुमची उमेदवारी जाहीर होऊ पाहत होती, हे नवीन पोरांना काय समजतं? आता तुमच्या घरात नगरसेवक पद होतं, हे वाद दुसरा आहे, पण नवीन पोरांना काय समजतं का राजकारणातले, ह्यांना काय समजतं असं?
राजकारणात प्रत्येक माणूस राजकारणी झाला पाहिजे, माझं तर म्हणणं आहे. आणि राजकारणाचा मला तर वारसाच मिळालेला आहे. आमचे तुम्हाला जसं बोललो काका काकी, माझे वडील आणि मी स्वतः राजकारणात पहिल्यांदाच आलोय. तर राजकारण करताना आपण समाजात समाजकारण कसं केलं पाहिजे हे महत्वाचं आहे. समाजात आपली कशी वागणूक होते, आपण लोकांसमोर कसं जातो, लोकांसमोर काय बोलतो, या प्रत्येक गोष्टीचं एक युवाने लक्ष ठेवलं पाहिजे. युवाचा उलटा जर अर्थ केला तो होतो वायू, आणि युवा नेहमी वायूसारखाच धावत राहतो. तर युवाने मग असे कामं केले पाहिजे की ज्याने तो जनतेसमोर कधीही जाऊ शकतो.
पुढचा प्रश्न असा आहे की विकास कामांचा अजेंडा जो आहे ह्यावेळेस काय असणार आहे आपला?
विकास कामांचा अजेंडा असा असणार आहे का लोकांना प्रश्नच पडले नाही पाहिजे का मला हे करायचंय, माझं हे काम बाकी आहे. आपण लवकरात लवकर असे गोष्टी आणायच्या आहे त्या श्रीरामपुरात आजपर्यंत असले नसणार. आता आमचे अजितदादा पवार आहे, आता आमचे झाले समजा वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना आम्ही आणल्या, जसे लाडकी बहीण आहे, आमची महायुतीची सरकारने आणले ना, जे 1500 1500 सर्वांना मिळतात, तर सर्व गोरगरीब जनता, गोरगरीब महिला त्या गोष्टीचा लाभ उचलतात. असे भरपूर योजना आहेत जे आमच्या महायुतीची सरकार आणायचे काम करत आहे.
आज श्रीरामपूर शहरामध्ये आपल्या प्रभागासह अनेक समस्या आहेत की ज्या सोडवल्या गेल्या नाही. काय वाटतं याच्या मागं राजकीय इच्छाशक्ती नसावी, कामाची व्यवस्थित पद्धत नसावी, काय एकंदरीत आज श्रीरामपूरचं राजकारण जर बघितलं गेलं तर आजही उमेदवारीवरतून बाकीच्या गोष्टी आहेत, विकास का मागं पडलाय?
तुम्ही मला विकास कामांबद्दलच विचारा तर बरं होईल. राजकारणात काय चाललं, कोणाचं काय चाललं, मला कोणावरही टीका नाही करायची आणि कोणाविरुद्धही नाही बोलायचं, कारण की माझे संबंध सर्व पक्षांच्या लोकांसोबत आहे.
तर कोणावर टीका नाही केले. मला काम करायचं आहे, मला कोणावर टीका ते काहीच करायचं नाही. मला काम करायचं आहे. मी या क्षेत्रात आलो, मी काम करण्यासाठी आलो.
एकंदरीत आता दुसरी गोष्ट बघितली की आता शहराचा जो चेहरा मोहरा आहे तो गेल्या काही काळामध्ये विद्रूप झाला आहे. ज्याप्रमाणे आता संगमनेर नेवासा रोड असेल, मेन रोडची अवस्था बघा, शिवाजी रोडची अवस्था बघा, काय वाटतं एक चांगला नगरसेवक म्हणून जनतेसमोर कसं तुमच्या भागाचं या शहराने आदर्श घ्यावं असं काम असायला हवं?
मी बोललो ना, आपल्याला भागात असे काम करायचे जे यापूर्वी कधीच झाले नसणार.
जसं
जसे वेगवेगळ्या मला योजना, सर्वात पहिले योजनेमधून मी काय करू शकतो गरीब जनतेसाठी. माझ्या भागात गरीब जनता खूप आहे, त्यांच्यासाठी मी आवास योजनामधून त्यांना घर, पक्के घरं देऊ शकतो. त्यांच्यासाठी मी कोणते योजना आणून त्यांचे सर्व प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आम्हाला जो निधी येणार त्या निधीचा वापर करून सगळ्यात पहिले त्यांचे कुठले असे काम केले पाहिजे की ज्याने त्यांना फ्युचरमध्ये, भविष्यात काही अडचणीच निर्माण होणार.
काय वाटतं सध्याला शहरामध्ये जे आहे निवडणुकीचं वार, आता सर्व पक्ष राजकीय सगळेच आपले ताकदीने शिरू उतरलेत.
आणि
आता तर काही दिवसात निवडणूक आहे, मतदार राजा आपलं भूमिका बजावेल, पण एक राजकारणाची प्रतिमा सुधारण्यासाठी, लोकांना राजकारणाकडे वळवण्यासाठी, युवकांना नवीन संधी देण्यासाठी आपण कशा पद्धतीने या ठिकाणी या राजकारणाच्या व्यासपीठावर
आपण सर्व गोष्टी येणाऱ्या काळात जे काम करायचे त्याच गोष्टींवर बोलणार. कारण की लोकांना विकास हवा, लोकांना तुमचे बाकीचे भाषण ऐकणार लोक कोणी इंटरेस्टेड नसतं. तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय भाषण करताय, तुम्ही काय सांगणार, कोणी इंटरेस्टेड नसतं. लोक हेच ऐकण्यासाठी येतात की तुम्ही विकासांवर काय बोलणार, तुम्ही विकास काय बोलणार आहे, तुम्ही काय विकास करणार आहे, तुम्ही आमच्यासाठी काय करू शकता. लोक तुम्ही मागं काय केलं की तुम्ही राजकारणात काय आले हे ऐकण्यासाठी कोण येत नाही. लोक येतात ते काम काय होईल आमचं, आमचं कोणतं काम होऊ शकतं, त्याच्यासाठी लोक तुम्हाला ऐकायला येतात.
तुम्ही तुमच्या प्रभागात तुमची जी प्रतिमा आहे, तुमची जी इमेज आहे ती अशी काय बनवणार की पुढच्या वेळेस मतदाराने म्हटलं पाहिजे की हाच नगरसेवक आपल्याला
मी पूर्ण प्रयत्न करणार की मी जनतेत जाऊन राहणार सर्वात प्रथम, की असं माझं घर जवळच आहे, माझ्या भागातच माझं, म्हणजे माझ्या भागात मी 2 मिनिटात जाऊ शकतो, असं माझं घर आहे. आणि मला असं नेता वगैरे किंवा नगरसेवक असं काहीच बनायचं म्हणजे नेतृत्व नाही करायचं, मला पदवी नाही पाहिजे अशी काही की मी नगरसेवक झालो किंवा मी एक नेता आहे. मला लोकांमध्ये असं जायचं आहे का मी त्यांच्यासारखा सामान्य माणूस आहे. जसं मी तुम्हाला भेटायला आलो तर तुम्हाला असं वाटलं पाहिजे की हा तर आपला मित्र आहे, हा तर आपल्यामधलाच आहे.
हवा?
कारण की लोकांनी बेधडक आपल्याला समस्या सांगितल्या पाहिजे, काम केले पाहिजे. आणि मी युवा असल्यामुळे मला तर अशी खात्री आहे का लोक मला बोलतील की आमचं हे काम आहे आणि लोक 100% माझा विचार करतील.
नक्कीच. आता एक रॅपिड फायर राऊंड आपण जाता जाता घेऊया. एका वाक्यात सांगा, जर मी नगरसेवक झालो तर?
जर मी नगरसेवक झालो तर भागातली सर्व दिशा पलटून टाकेल, कायापलट करून टाकेल.
आपल्यासाठी नेता म्हणजे काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पुढच्या निवडणुकीत जनता तुमचं नाव घेताना काय म्हणायला हवं असं वाटतं तुम्हाला एका शब्दात?
पुढच्या वेळेस जनतेने जर आमचं नाव घ्यावा तर मला असं वाटतं की जनतेने बोललं पाहिजे की हाच आमचा खरा नेता.
नक्कीच. या ठिकाणी Talk With Jayesh मध्ये आता आपल्यासोबत आहेत सचिनजी. यांनी कशा भाषेत कशा शब्दामध्ये या ठिकाणी आपल्या भागाचा विकास, युवकांचा राजकीय सहभाग या संदर्भात आपल्याशी चर्चा केली आणि एका वेगळ्या नजरेतून, एका वेगळ्या दृष्टिकोनातून राजकारणाकडे युवकांनी वळायला पाहिजे असं एक मत त्यांनी यावेळेस व्यक्त केलं. Talk With Jayesh या कार्यक्रमात आता आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील भागात नवीन चेहऱ्यासोबत. तोपर्यंत नमस्कार.